एवढं प्रसन्न करून टाकणारं वातावरण आहे इथे की विचारू नका, एकदम भारी वाटतंय. हे खूप जुनी बाजारपेठ आहे महाडची बाजारपेठ, एम जी रोड बोलतात, एम जी रोड. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेलो आहे महाडमध्ये. महाडमध्ये आम्ही काल आलो, ॲक्च्युली आज थांबलोय तिकडेच. तर आता दुपारनंतर जेवण केल्यानंतर आम्ही चाललेलो आहे मार्केटला. महाडचं खूप मोठं मार्केट आहे आणि माझी खूप दिवसापासून इच्छा होती की मार्केट आपण इकडे कव्हर करूया, फिरूया, कारण फिरण्यासारखं खूप आहे आणि संडे आहे तर संडेला मार्केट चालू असतं. तर आमच्यासोबत आहे सगळी फॅमिली मेंबर्स. पूजाताई आहेत, त्यांची दोन मुली आहेत त्या छान, आणि प्रज्ञा आमचे दोन मुलं, प्रांजू प्रज्ञा सुट्ट्या आहेत, तर आलोय आम्ही इकडे.
आमची दोन मुलं आहेत.
अण्णा आलोय सोबत. आम्ही रायगडावरती गेलेलो काल आणि आज मग महाडमध्ये थांबलोय. तर चला जाऊया मार्केट बघायला आणि तिकडे काय काय शॉपिंग थोडी करू आपण. आणखीन आपल्याला काही वस्तू आहेत त्या पण इन्क्वायरी करायच्या आहेत. तर चला फिरूया आणि बघूया, तुम्हाला पण त्यानिमित्ताने काहीतरी बघायला मिळेल. चला, त्या काकी आहेत, त्यांच्याकडे सगळं खाऊ मिळतं आणि लहान मुलांचं खाऊचं दुकान.
बरं आहे, जवळच ना दुकान. बिल्डिंगच्या खाली आलं की लगेचच.
हम्म, चला.
इथे आता
<laughs> आमचं गाव पण जास्त काही लांब नाही, इथून जवळच आहे. एक तासावर मंडणगड, तिथून आमचं परत गाव जवळ. आम्ही रस्त्याने चाललेलो ना, तर इकडेच गावी पूर्वी ज्या बनायच्या ना चुली, त्या पद्धतीच्या चुली इथे बनलेल्या आहेत. आजकाल त्या साच्यावाल्या मिळतात ना त्या वेगळ्या, आणि ह्यावाल्या चुली वेगळ्या आहेत. बघा फरक आहे ना. ते ह्या इथे बनवतात स्वतः काकी. त्या मापा आहेत, मापांच्या मातीतून काढलेल्या नंतर चुली बनवतात तिकडे.
त्या बनवतात तशा.
अगदी साच्यातल्या असतात त्या वेगळ्या ना, ह्या हाताने तुम्ही करतात ना एकदम.
नाही, त्या वेगळ्या, पण ह्या मजबूत. साशाचा काय उपयोग नाही.
हा, पहिले हा असा बनवता तुम्ही, हा बेस बनवायचा.
ह्याच्या हा पहिला असं बनवायचा. हा, त्याच्यानंतर अं, दुसरा असं बनवायचा आणि मग हे लावायचं.
हा, हे असं बनवायचं, नंतर मग ते तो परत ते काढायचं थोडा असं करायचं.
हा हा का हे बघा, असं कापलं, हे आता कापलं.
तर हे दोन साईज मध्ये मिळतात. ह्या साईज मध्ये अजून एक छोटी साईज पण असते ना.
हो हो
आणि ह्याच्यामध्ये खास करून ते मातीत कुंडा पण घेतात, भाताचा कुंडा, त्यामुळे सगळं असं, आणि त्यामुळे तुटत नाही.
हो. कोंडा, राखाडी सगळं लागतं. नाही, मजबूत.
कितीला कितीला बनेल ही?
ही तीनशे रुपये.
तीनशे रुपयाची. साच्यावाली पण तेवढीच किंमत असते ना, पण ही मजबूत.
पण साशातली ही मजबूत, कसं पण भांडा ठेवा.
मोठी किती आहे ही? मजबूती आहे आणि ते छोट्या छोट्या भेटतात एकदम.
हम्म, वजनदार असते ही.
हा.
छान आहे.
कसं पण भांडा ठेवा,
तिकडे आजी पण आहेत बसले.
टिकले टिकते चांगली ही.
हा,
टिकायला मजबूत ही बघा.
छान आहे ना.
हम्म.
मग तुम्ही इथेच बनवता दर टायमाला?
हो हो हो.
तीन वेळा हात लावायला लागतो एका चुलीला.
हो ना. हे पूर्ण कुंभार आळी काय अशी इथून ना? हा कुंभार आळी आहे पूर्ण.
लाकडी फर्निचर दादांचं दुकान आहे तिकडे. पूर्ण दरवाजापासून बेड पासून सगळे बनते इकडे. आपले छोट्या सबस्क्राईब भेटलेत दोन महाडमध्ये. आम्ही चाललोय ना असं मार्केटमध्ये. कोण कोण बघतात तुमच्या घरातले सगळे?
हा नाही, मी बघते रोज.
तू बघते?
सारखं मी तुमच्याकडेच बघते.
<laughs>
एकच व्हिडिओ मी तर सारखं तुमच्याकडेच बघते.
हा, आपले व्हिडिओ बघत असते.
हो हो, रोज बघते.
प्रांजू प्रज्ञूला बघते का?
आ हो, ते आत्ता दिसले मला म्हणून आम्ही थांबलो तुमच्याशी बोलायचं.
प्रांजू प्रज्ञूला हा ना. अरे वा वा वा, बाय.
बाय.
मार्केट इथून सुरू झाला पुरा नाही कुठपर्यंत ना? आणि बंद कधीच नसतं, फक्त शुक्रवारी बंद.
बंद शुक्रवारी. हो.
तर लक्षात ठेवा, कोण येणार असेल व्हिडिओ बघून तर शुक्रवारी येऊ नका जरा पण, नाही तर आम्हाला बोलाल. चिकन, मच्छी आणि सुकट याचा पूर्ण लय मोठा मार्केट आहे इकडे. इथं बाहेरची दुकानं आतमध्ये खूपच आहेत. खाडीतली मच्छी, खाडीतली खाडीतली मच्छी आहे. हा किरी आली किरी, एक नंबर आहे यार. ही मच्छी लय भारी लागते खाडीतली.
चारशे रुपये वाटा.
पुरा चारशेचा सगळा
साठ रुपये पाव.
साठ रुपये पाव किलो, दोनशे चाळीस.
हे आपल्याकडे गावाला भेटत तेच नाही, एक नंबर लागतात ते.
हो, खरबे पण आहेत ना, खरबे. हे बघ खरबे आलेत बघ. शिवल्या पण आहेत बघा. हो, तुम्ही दररोज बसता का की तर रविवारचा रोज? शेवना पण आलाय, शेवना पण आलाय, फ्रेश शेवना. डेंजर एकदम. खाड्याची खाड्याचे खेकडे आहेत ना, चावला तर मजबूत चावला, खतरनाक आहे एकदम.
खेकडा खायचा तुला? कितीला खेकडी?
खेकडी कशी ला?
साडेतीनशे.
साडेतीनशे ला सगळी
साडेतीनशे ला ती सगळी.
खेकडे आहेत ते.
त्याच्यात सात आहे, सात आहेत.
मादी आहेत का त्यामध्ये?
सगळेच मादे आहेत, हे नर आहे.
सगळ्या मादी आहेत. इकडे ह्या बाजाराच्या बाजूला इकडे सुका मच्छी आहे, फेमस आहे इकडचे सुका मच्छी. बोंबील इकडे, कोलिम चेवना पण आहे. कसा हो दादा किलो चेवना आहे ना? हनवा आमच्याकडे चेवना बोलतो त्याला. आणि हे कसं आहे? हे दोनशे, हे दोनशे, हे पण दोनशे. आणि हा वाला तीनशे रुपये. फरक आहे ना थोडा. आणि हा कसा आहे आंबट? चारशे. आणि हे वाले तुमच्याकडे ही आपली मच्छी बारा महिने असते ना? मोठा मार्केट आहे एकदम, होलसेल मार्केट आहे इथे.
सोडे पण आहेत. दादा सोड्या कसं आहेत? चोवीसशे रुपये किलोनं हा बघताय ना केवढा साईजचा सोडा आहे, मोठ्या साईजचे सोडे चोवीसशे रुपये किलो आहे. एकदम फ्रेश आहे.
किती तुझे बोललो? एकशे तीस.
साईज बघा एवढी मोठी आहे. साईजच्या हिशोबाने असतात ते. मांदेली आहेत.
काय भाव आहे सुतांचा?
सुकटांचा भाव मस्त आहे एकदम.
सुखी आहेत चांगले.
हो, दोनशे ऐंशी.
कसे आहेत?
हे हे दोनशे वाले आहेत, ते दोनशे ऐंशी वाले आहेत. पुरा मच्छी मार्केटचा पूर्ण होलसेल बाजार आहे. आमच्या गावाकडे पण कधी मच्छी कमी असली ना की मावरेवाले इकडे येतात न्यायला. हो. आतमध्ये पूर्ण अशी घरं गोदाम असे भरलेले आहेत. लेपा आहेत का हो? सध्या नाही लेपा आहेत ना? मग आता कधी येतील मार्केट, कधी होईल लेपांचा? तरी पण एक महिन्यानंतर. तुम्ही कधी आलात महाडला तर या सुकटांच्या मार्केटला जरूर भेट द्या. तसं हा मार्केट दिसण्यात येत नाही, आतमध्ये आहे. जे रेग्युलर इकडे येतात त्यांना बरोबर माहिती असतं. इकडे भाजी मार्केट आहे पुरा, होलसेल भाजी मिळते इकडे. टोमॅटो एक पूर्ण लय मोठे मोठे अशा वखारीच्या वखारी आहेत. हे बघा, मेन बाजारात आलो आहे मी आता. संध्याकाळचे भरपूर लोक येतात इकडे खरेदी करायला. शिवदे चनेवाले यांच्याकडे बघा सगळं मिळतं, किरकोळ आणि घाऊक दोन्ही. सोयाबीनच्या बिया पण आहेत. हे बघ पिंप बघ, मोठे मोठे पिंप.
मार्केट चांगलं मोठं आहे ना?
मार्केट एकदम जबरदस्त आहे. होलसेल मुंबईला कसं मार्केट आहे आपला तसं आहे. आणि महाड व्यापारी शहर आहे, त्याच्यामुळे आजूबाजूच्या गावातले लोक खूप इकडे येतात आणि खूप जुनं मार्केट आहे. खण सुपारी पाना. आता आम्ही चाललोय बॅक साईडनी चवदार तळ्याकडे. त्याच्या अगोदर इकडे फुलांची मंडई आहे, मस्त मोठी मंडई आहे. मिरच्यांच्या सध्या मार्केटमध्ये माल आला नवीन, एक नंबरची क्वालिटी.
हा, एक नंबर सुका माल.
कमाल आहे एकदम.
हम्म, कडक माल.
किती? सहाशे रुपये किलो आहे.
हा.
हम्म. आणि बेडगी?
बॅडगी चारशे पासून चालू आहे, चारशे, साडेतीनशे.
हा,
बॅडगीमध्ये आहेत इकडं.
ही बेडगी सगळी आहे ना?
ही काश्मीरची.
ती एकच आहे. ही सगळी बेडगी ना?
हे बॅडगी ही चारशे रुपये किलो.
ती बेडगी चारशे आहे, ही साडेतीनशे वाले आहे, ही चारशे वाले आहे, तीनशे वाली कमी वाली पण आहे.
हम्म, साडेतीनशेवाली आहे, तीनशेवाली आहे. हां, ही डेटा काढलेली आहेत.
ही कितीला पडते?
चारशे रुपये किलो.
ओके, कमी होईल.
घाऊ गेले तर कमी होईल. ही तीनशे साठ आहे.
अच्छा,
घाऊ घेतली तर साडेतीनशेने होईल.
ही पण बेडगी चांगल्या क्वालिटीची, ही अडीचशेवाली एकदम कमी कलरला येणार.
हां, बॅडगी. हां, आणि ही अडीचशेवाली. हां, कलर हा कलरवाले
बाकी सगळं तुमच्याकडे धना बडीशेप सगळं मिळते ना.
सगळं.
चवदार तळ्याचं हे ऐतिहासिक रूप आणि ऐतिहासिक आपला चवदार तळा. संध्याकाळच्या वेळेस रोशनाई असते, लाइटिंग असते आणि केवढा मोठा असा तळा आहे, सुंदर आहे, नयनरम्य आहे. संध्याकाळच्या वेळेस या कोवळ्या उन्हामध्ये आणखीन ते खुलून दिसतंय. आणि त्या साईडला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इकडे स्मारक आहे आणि त्या साईडला तिकडे पण एक स्मारक आहे, नगर परिषदच्या तिकडे. इथे भरपूर लोक, खास करून अख्ख्या जगभरातून लोक इकडे येतात. चवदार तळ्याच्या बाजूलाच इकडे या साईडला खाऊची पूर्ण दुकानच दुकान आहेत.
भजीचे स्टॉल आहे.
फेमस पावभाजी इकडचे महाडचे, इकडे मंचुरियन.
मंचुरियन पण आहे.
या साईडला काय म्हणतं,
आणि ते पॅटीस.
पॅटीस.
दहा मिनिटं
मटेरियल रेडी झालाय पुरा.
फ्राय करायचं.
हे बघा, फ्राय करायचं बाकी आहे फक्त. आपण इथे येऊन खाऊ आता जरा, तिकडे फोटो वगैरे काढून येऊया. संध्याकाळच्या वेळेस भरपूर जण इकडे येतात आणि पर्यटक तर खूप येतात, खास करून अभ्यासक वगैरे अख्ख्या भारतातून, भारताच्या बाहेरून पण. कारण बाबासाहेबांनी या ठिकाणी ऐतिहासिक काम केलंय, तो ते बघण्यासाठी ते तिथलं स्थळ भरपूर लोक येतात. आणि इकडे बाजाराने काढायचे आणि तिकडे जाऊन दर्शन घेऊन येणार.
एवढं प्रसन्न करून टाकणारं वातावरण आहे इथे की विचारू नका, एकदम भारी वाटतंय. तिथे आता प्रार्थना झाली, अभिवंदना झाली आणि नंतर तिकडे आलेले काही पर्यटक त्यांनी मस्त भीमगीते पण गायली. खूप भारी वाटतंय आणि एवढं प्रसन्न करून टाकणार वातावरण आहे. तर तुम्ही कधी आलात ना महाडमध्ये तर जरूर या ठिकाणाला भेट द्या आणि ऐतिहासिक ठिकाण आहे हे. आता आम्ही इकडे पंधरा वीस मिनिटं थांबणार. इकडे गार्डनमध्ये छान बसायला निवांत जागा आहे आणि नंतर आम्ही जाणार पुढे. मस्त इकडचं पॅटीस फेमस आहे आणि सगळ्या कंपनीने घेतलंय, टेस्ट केलंय.
हो, मस्त
चटणी भारी आहे, गोड आणि तिखट मिक्स चटणी अशी करून मस्त लागते. मंचुरियन सगळी तयारी करून ठेवतात ना, चटण्या कसे बांधून ठेवावं लागतात. रात रात्रीची रात्रीची गर्दी खूप असते सहा नंतर फुल तुफान, आणि रविवार असला की जास्तच.
इकडे अजिबात नाही हो. सहा वाजता, सहा ते आठ वाजे. शनिवार रविवार असला का वाट लागा.
<laughs> बरोबर चौदा तळ्याच्या बरोबर बाजूला खाऊची गल्ली अशी. चटणीवरून तुम्हाला अंदाज येईल की किती टेस्टी आहे.
रोजची आहे तेवढी.
रोजला बनते ना दादा एवढी.
रोज रोज फ्रेश एकदम कणकणीत गरमा गरम.
आणि आता मंचुरियन पण खाल्ला, भेळ पण खाल्ला, एक नंबर टेस्टी आहे.
कणकणीत आपला आहे.
हो, तुमचं आहे.
हे भेळ आहे ना?
हम्म स्टीलच्या कढईमधले ना. इकडे आयुर्वेदिक दुकान आहे जिथे भरपूर सारे आयुर्वेदिक औषधं मिळतात, तिथे आलोय. इकडे आयुर्वेदिक औषधं मिळतात, जुनं दुकान आहे पण इकडेच रामाचं मंदिर सुद्धा आहे. श्रीखंड पावडर घेतोय आम्ही. हा पूर्ण महाडचा मार्केट आहे, मेन मार्केट, जिथे खूप मोठी बाजारपेठ आहे, कपड्यापासून सगळं. हे खूप जुनी बाजारपेठ आहे महाडची बाजारपेठ, एम जी रोड बोलतात, एम जी रोड. किराणाची पण दुकान आहे तशी. साडी सेंटर बघा, मस्त मोठं मार्केट आहे. हो, ह्या मॅचिंग वाल्या साड्यावरती.
हे वाडे असे किती जुने आहेत बघा. आजकाल नवीन बिल्डिंग बनत चालल्यात, पण महाडमधले हे वाडे तुम्हाला याच्यावर अंदाज लावता येईल की ही बाजारपेठ किती जुनी आहे. असे आहेत, लाकडी काम आहे पूर्ण, कौलांचं घर आणि खाली असे दुकानं बसकी. आणि होलसेल मार्केट आहे इकडे, खास करून रिटेल तर आहेच पण होलसेल पण तेवढंच आहे. हे होलसेलने मिळतं सगळं सामान, पान सुपारी खंड सुपारी काय असतं ना ते सगळं. काय घेतलं मार्केटमध्ये?
शॉपिंग केली थोडी थोडी.
थोडी थोडी शॉपिंग केली, फिरतोय. असा लांबचे लांब पुढपर्यंत जवळजवळ एक किलोमीटर जास्त मार्केटच मार्केट आहे. हे बघा, हे पण जुनं दुकान आहे. कसा किलो? एकशे साठ रुपये किलो. आपल्या गावात इकडच्या महाडमधलेच आहेत ना, एकदम तयार आहेत आणि खूप माझं फेवरेट आहे.
पिकलेले पाहिजेत की?
तयार घे, म्हणजे एकदम नको पिकायला. महाडची सावित्रीबाई फुले नगर परिषद प्राथमिक कन्या शाळा. आणि इथूनच पुढे गेलो की वीरेश्वराचं मंदिर आहे. आता इकडे महाशिवरात्रीला मोठा उत्सव असतो आणि इवन जत्रा पण असते मोठी. तर त्या टायमाला जमलं तर बघूया नक्की आपण इकडे येऊ, नाहीतर हरिहरेश्वरला पण खूप मोठी जत्रा असते. इकडे एक छोटी नर्सरी पण आहे. महाडमध्ये पूर्ण मार्केट फिरून झाल्यानंतर आम्ही घरी परतीच्या प्रवासाला जाताना श्री कोटेश्वरी देवीचं मंदिर आहे तिकडे दर्शन घेतले. त्यानंतर वीरेश्वर देवाचं मंदिरसुद्धा आहे, तिकडे शंकराची पिंडसुद्धा आहे आणि खूप पुरातन असे हे मंदिर आहे. आणि तिकडे बरेच जण भक्तभाविक पूर्ण महाडमधले खास करून भक्तभाविक त्या ठिकाणी येत असतात दर्शनासाठी. महाड फिरलो, मार्केट फिरलो, तसं महाड फिरायला गेलो तर एका दिवसात काय होणार नाही, बरेच दिवस लागतील.
हो.
<laughs> दाखवण्यासारखं बघण्यासारखं खूप आहे. महाड ऐतिहासिक आहे, तर खूप फिरलो आम्ही आणि नाश्ता पाणी झाला आणि आल्यानंतर इकडे वीरेश्वर देवाच्या इकडे दर्शन पण घेतलं आणि पूर्ण संध्याकाळ आता होत आले हळूहळू आणि आता घरी जायची वेळ आणि जाऊन घरी मस्त आता रेस्ट करणार थोडा, नंतर आम्हाला निघायचं पण आहे.
हो.
पण तुम्हाला आजच्या व्हिडिओत काय दाखवलं, आजच्या व्हिडिओत दाखवले आम्ही महाडमध्ये आल्यानंतर मार्केट वगैरे फिरलोय. तिकडे पण तलाव आहे, जसे महाडमध्ये खूप तलाव आहेत आणि मुलांना वगैरे चांगलं वाटलं.
हो.
तर प्रज्ञू वगैरे अण्णा वगैरे गेला पुढे स्कूटीवरती, पण छान वाटलं.
घरी गेले हा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आणखीन महाडमधले काही व्हिडिओ बघायचे असेल तर मला प्रतिक्रिया द्या. आणखीन महाडमध्ये असे कुठले कुठले व्हिडिओज करायला पाहिजेत ते पण तुम्ही सांगा. आणि आपले महाडचे कोणी सबस्क्रायबर असतील तर त्यांनी पण कमेंट करून जरूर सांगा की तुम्ही कुठले आहात जवळपासच्या आजूबाजूचे, कारण आपले खूप सारे सबस्क्रायबर मंडळी इकडचे आहेत आणि काही जण भरपूर जण भेटले पण आम्हाला इकडे. सगळ्यांना व्हिडिओमध्ये घेता नाही आलं पण काही जण भेटले आम्हाला. तर भेटू पुढच्या व्हिडिओ, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, bye, see you.
Bye bye.